संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने ठाण्याच्या सिद्धेश्वर तलाव परिसरामध्ये भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले. निरंकारी सतगुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट अमृतचा तिसरा टप्पा सुरू झाला आहे. या अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन अभियानातून देशभरामध्ये सुमारे 1600 हुन अधिक ठिकाणी अनेक चौपाट्या, समुद्रकिनारे, तलाव, नदी किनारे जलस्रोतांची स्वच्छता करण्यात आली. हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जात आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवलीसह महाराष्ट्रातील अनेक शहरांचा सहभाग देखील होता. राबवण्यात आलेल्या सिद्धेश्वर तलावात किनारे असणारी सर्व घाण 500 हुन अधिक महिला आणि पुरुष निरंकारी अनुयायांनी स्वच्छ केली. या ठिकाणी कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणामध्ये साचले होते. तलावाच्या किनारी बाटल्यांचा खच, पालापाचोळा मोठ्या प्रमाणामध्ये साचलेला होता. हा संपूर्ण कचरा काढण्यात आला असून परिसर चकाचक करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वर्ग देखील येथे उपस्थित होते. अशा प्रकारे हा स्वच्छता अभियान येथे संपन्न झालं. या स्वच्छता अभियानाला आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, पालिका उपायुक्त मनीष जोशी, सेवादल क्षेत्रीय संचालक अमोल सुर्वे यांनी भेट देऊन संत निरंकारी मिशनच्या कार्याचं कौतुक केलं. विशेष म्हणजे त्यांनी देखील स्वतः झाडू खराटे हातात घेऊन हा तलावाचा परिसर स्वच्छ करण्याकरिता योगदान दिले.
ही अत्यंत कौतुकाची आणि अभिनंदनाची गोष्ट आहे की संत निरंकारी मिशन हे वेळोवेळी दर 2 महिने 3 महिन्याने अशा प्रकारचं अभियान छेडत असते आणि स्वच्छता ही अत्यंत आपली गरजेची गोष्ट आहे. म्हणून ही टॅगलाईनच आहे, स्वच्छ मन असलं पाहिजे आणि स्वच्छ जल असलं पाहिजे. स्वच्छ जल असेल तर आपलं जीवन जे आहे, शेवटी जल ही जीवन आहे आपण म्हणतो, आणि तसंच मन स्वच्छ असेल तर जीवन जगायला देखील आपल्याला आनंद मिळू शकतो. आणि या टॅगलाईनच्या अंडर ही मुवमेंट चालवलेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 2014ला ही एक मुवमेंट सुरू केली, पुन्हा एकदा त्याला गती दिली की हे एक प्रकारचं आंदोलन आहे, ही एक प्रकारची मुवमेंट आहे, ही चळवळ आहे. 140 कोटी जनतेच्यापर्यंत ती पोचवायची आहे. मला खूप कौतुक वाटतं की हा उपक्रम जो आहे तो संत निरंकारी मिशनने केला आहे. हे कौतुकास्पद पण आहे आणि अनुकरणीय पण आहे याच्या प्रत्येक स्वयंसेवकाचं. कारण आज या ठिकाणी सिद्धेश्वर तलावला ठाण्यामध्ये जसं 4 ठिकाणी हे काम चालू आहे, इथे हजारो हे स्वयंसेवक आज रविवार असून देखील आपलं काम सगळं सोडून या ठिकाणी 3 तास आपली सेवा देत आहेत. ही केवढं मोठी ईश्वर सेवा आहे. ठाणे महापालिका पण याच्यामध्ये सम्मिलित आहे. उपायुक्त मनीष जोशी देखील याच्यामध्ये नेहमीच हिरिरीने भाग घेतात आणि या अशा प्रकारच्या अभियानाच्या माध्यमातून एक फार मोठी चळवळ निर्माण होते आणि त्याला देखील फार मोठी बळकटी दिली जाते.
आपल्याला माहीतच असेल की ठाणे शहर हा एक तलावांचा शहर आहे. या शहरात 36 ते 37 तलाव इथे आहेत.
तलाव स्वच्छता हा ठाणे महानगरपालिकेचा एक प्रमुख कार्यक्रम आहे. याकरिता आम्ही ठेकेदार नेमलेले आहेत, परंतु जोपर्यंत जनसहभाग याच्यात महापालिकेला मिळत नाही तोपर्यंत कुठलीही प्रकारची स्वच्छता ही होऊ शकत नाही. आणि म्हणून आज संत निरंकारी मिशन ठाणे यांचे सुमारे 500 व्हॉलंटियर्स हे आज ठाणे महानगरपालिकेसोबत इथे स्वच्छता मोहीम करत आहेत. खरोखरच स्वच्छ जल स्वच्छ मन हा जो संत निरंकारी मिशनचा जो एक कार्यक्रम आहे आणि हा जो ब्रीद वाक्य आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण बघता आहे की सिद्धेश्वर तलावची स्वच्छता हाती घेण्यात आलेली आहे. मग तलावाच्या वेली असतील, तलावामध्ये पडलेल्या जे काचेच्या बाटल्या असतील, प्लास्टिक असेल, कचरा असेल, आतापर्यंत 8 टन कचरा उचलण्यात आलेला आहे. मी बघतो आहे की लहान मुलं, मुली, वयोवृद्ध लोक, लेडीज, जेंट्स सगळे तन मन धनाने इथे काम करतात. खरोखरच इतका सुंदर पवित्र माहोल आहे आणि हे काय तुम्ही आज करत नाही आहात, गेल्या कित्येक वर्षापासून संत निरंकारी मिशन आणि घनकचरा व्यवस्थापन विभाग ठाणे महानगरपालिका हे संयुक्तरित्या असे विविध स्वच्छता मोहीम हाती घेत आहेत.